गुरुवार दिनांक 18 जानेवारी 2024 पासून शाकंभरी नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. दक्षिण भारतात शाकंभरी मातेला bhanshankari देवी असेही म्हणतात. शाकंभरी हे पार्वतीचे रूप आहे. पौष महिन्यातील पौर्णिमा हा शाकंभरी देवी अवतार दिन शाकंभरी जयंती म्हणून साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार शाकंभरी नवरात्रीची सुरुवात अष्टमी तिथीला होते आणि पौष महिन्यात पौर्णिमा तिथीला समाप्ती होते. हा 8 दिवसाचा उत्सव साजरा केला जातो आणि शाकंभरी पौर्णिमा हा शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो. तर यावर्षी शाकंभरी पौर्णिमा 25 जानेवारी 2024 गुरुवारी या दिवशी आहे. शाकंभरी सिंहावरती विराजमान होऊन 8 हातांमध्ये विविध आयुध धारण करते. शाकंभरी ही तशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची देवी मानली जाते. आपल्या शरीरावर सर्व प्रकारची शाक अर्थात भाज्या, पाने, फुले, फळे धारण केलेली देवी असे तिचे वर्णन केले जाते. या देवीची पौर्णिमाही याच पद्धतीने खास असते. या हंगामात पिकणाऱ्या किमान 60 प्रकारच्या भाज्याचा भोग देवीला दाखवण्याची परंपरा आहे. हा भोग देखील सूर्योदयापूर्वी दाखवला जातो. या विविध प्रकारच्या भाज्यांमध्ये बहुतांश रानटी भाज्या या शरीरासाठी अत्यंत गुणकारी आणि औषधी असल्याने किमान वर्षातून एकदा तरी त्या पोटात जाव्यात हा यामागचा उद्देश असतो. राज्यभरातील अनेक मंदिरात देवीला हा भोग लावला जातो. तर यामागे एक पौराणिक कथा आहे, ती आता आपण पाहूयात. तर bhanshankari ही अनेकांची कुलदेवी आहे. ज्यावेळी अनेक वर्षांचा मोठा दुष्काळ पडला तेव्हा ऋषीमुनींनी आणि देवांनी जगदंबेची प्रार्थना केली. त्यावेळी जगदंबेने प्रकट होऊन स्वतःच्या शरीरातून शाकभाज्या निर्माण करून जगाचे पोषण केले, म्हणून तिला शाकंभरी असे नाव मिळाले. शाकंभरीलाच bhanshankari म्हणजेच वनामध्ये राहणारी देवी असेही म्हटले जाते. तर शाकंभरी देवीची पूजा नेमकी कशी करायची ते आता आपण पाहूयात. सकाळी आंघोळीनंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून चौरंगावर लाल कपडा पसरवावा. दुर्गेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. आता शाकंभरी देवीचे नामस्मरण करावे. हळद, कुंकू, अक्षदा, सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. शाकंभरी देवी ही वनस्पतीची देवी मानली जाते. त्यांच्या पूजेमध्ये ताजी फळे आणि भाज्या अर्पण करणे महत्त्वाचे आहे. शाकंभरी देवीच्या या मंत्राचा जप देखील करावा. तो मंत्र असा आहे की शाकंभरी नीलवर्णानी लोत्पल विलोचना मुष्टिमशिली मुखापूर्ण कमलम कमलालया. शाकंभरी देवीची कथा ऐकावी आणि मग आरती करावी. यानंतर गरजूंना फळे, भाज्या, अन्नधान्य आणि जलदान करावे. यामुळे देवीच्या उपासनेचे फळ लवकर मिळण्यास मदत होईल. घरात अन्न आणि पैशाची कमतरता भासणार नाही.
तर 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे शक्तिपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकच्या सप्तशृंगी देवीच्या शाकंभरी नवरात्र उत्सवाला गुरुवारपासून प्रारंभ झाला आहे. यावर्षी अयोध्येतील राम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर 21 जानेवारीपासून पंचदिनात्मक श्री राम पंचायतन याग आयोजित करण्यात आला आहे. वर्षभरात सप्तशृंगी गडावर चैत्र उत्सव व नवरात्र उत्सव हे दोन मुख्य उत्सव पार पडतात. रविवारी आदिमायेच्या धनुर्मास उत्सवाची सांगता झाली होती. आता गुरुवारपासून म्हणजे 18 जानेवारीपासून ते 25 जानेवारीपर्यंत शाकंभरी नवरात्र उत्सव होणार आहे. देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवाप्रमाणेच शाकंभरी नवरात्र उत्सवाचेही तितकेच महत्त्व आहे. ज्या भाविकांना शारदीय नवरात्र उत्सवात काही कारणास्तव घटस्थापना करता आली नाही, त्या भाविकांनी शाकंभरी नवरात्र उत्सवात घटस्थापना केली तरी चालते, अशी भाविकांची श्रद्धा आहे. नवरात्र उत्सवाप्रमाणेच सर्व धार्मिक विधी शाकंभरी नवरात्र उत्सवात होतात. उत्सवात सकाळी 7ला श्री भगवतीची पंचामृत महापूजा, दिवसभरात शांतीपीठ, देवी स्तुत्याचे पाठ व पठण होणार आहे. देवीच्या शाकंभरी नवरात्र उत्सवास दुर्गाष्टमीच्या दिवशी प्रारंभ होतो. नित्यनियमाने संपूर्ण पूजा अर्चा झाल्यानंतर दही भात व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून आरती केली जाते. शुद्ध नवमीस शाकंभरी नवरात्रीची सांगता होते. या दिवशी दूध घोटून त्याचा नैवेद्य दाखविला जातो व प्रसाद म्हणून तो वाटला जातो. तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती? मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.